तसं अत्र्यांची पत्रकारिताही अध्ययन अध्यापनाकडनं नंतर अर्थातच राजकीय प्रवाहांकडे जाऊ लागली. पुणे फार गुणग्राहक शहर आहे, पण या पुण्यामध्ये अत्रेंचा लोकसभेत पराभव झाला होता.
acharya atre स्मृती प्रतिष्ठान व पुणे नगर वाचन मंदिर यांच्यातर्फे सर्वोत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार आज प्रसिद्ध पत्रकार मृणालिनी नानिवडेकर यांना दिला. या प्रसंगी त्या बोलताना.
पुणे नगर वाचन मंदिर आणि acharya atre स्मृती प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने या विशेष कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. प्रल्हाद केशव अत्रे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व. लेखक, कवी, शिक्षणतज्ज्ञ, वक्ता, संपादक इत्यादी नात्याने त्यांनी अनेक क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवला आहे. आज त्यांचा जन्मदिवस. अत्रे माहीत नाहीत असं महाराष्ट्रात कोणी असेल असं वाटत नाही, विरळाच. अत्यंत हजरजबाबी, त्यांचे विनोदी किस्से, मोकळे ढाकळे असे अत्रे, घणाघाती भाषणं आणि प्रक्षोभक वाद हे सगळंच खूप प्रसिद्ध आहे. त्याबरोबरच त्यांची लोकप्रियताही तीही प्रसिद्ध आहे, कारण असं सगळं असून इतकी लोकप्रियता असणं, आज एवढ्या मोठ्या संख्येने सर्वांनी उपस्थित राहणं आणि त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला असा प्रतिसाद मिळणं हेही विरळाच आहे. अत्रेंचे चाहते, निस्सीम चाहते आजही त्यांच्या स्मृती जपण्यासाठी प्रयत्नशील आहेत. काळाच्या ओघात प्रल्हाद केशव अत्रे अर्थात उर्फ acharya atre हे नाव पडद्याआड जाऊ नये यासाठी अनेक जण अनेक कार्यक्रमांचं आयोजन करतात आणि असाच हा बाबूराव कानडे यांचा आता आपल्या पहिल्या सत्रातले आमचे डॉक्टर प्रसाद जोशी यांनी सांगितलंच आहे की अनेक कार्यक्रम त्यांनी आजवर खूप आयोजित केलेले आहेत. अनेक वर्ष ते या स्मृती जपत आहेत. अत्रे झुंजार वृत्तीचे संपादक आणि पत्रकार. आपली मतं परखडपणे मांडताना ते कधीच मागे पुढे पाहत नसत. मग समोर कोणीही नेता असो, कुठलाही मंत्री असो किंवा कितीही मोठा माणूस असो. पत्रकारिता म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ. सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती लोकांपुढे आणून त्यांना जागरूक ठेवणं हे पत्रकाराचं मोठं काम. आणि पत्रकाराचा म्हणजे पत्रकारितेचा मोठा पाया म्हणजे विश्वासार्हता. विनोद, उपहास आणि कडक टीका या प्रभावी शस्त्रांद्वारे सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक विषयांवर जनजागृतीसाठी बोलत लिहित राहणारे पत्रकार अत्रे यांच्या नावाचा हा अत्यंत मानाचा पुरस्कार माननीय मृणालिनीताई नानिवडेकर यांना देताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. आता त्यांचा परिचय करून देण्यासाठी मी कार्यकारिणी सदस्य स्मिताताई पांडे यांना इथे बोलावते.
धन्यवाद मॅडम. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि श्रोतेगण हो, सगळ्यांना सस्नेह नमस्कार. आज आपल्या पुरस्कार आपण ज्या त्यांना देणार आहोत अशा पत्रकारितेच्या क्षेत्रातील पुरस्कार मिळवणाऱ्या आपल्या आहेत त्या आहेत मृणालिनीताई नानिवडेकर. त्यांचा थोडक्यात परिचय करून देते. मृणालिनीताई या पुढारी या वृत्तसमूहाच्या राजकीय आणि मल्टीमीडिया संपादक आहेत. गेली जवळपास 26 वर्ष पत्रकारितेच्या क्षेत्रात त्या काम करतात. त्यांनी आपल्या विविध क्षेत्रांमधील आणि विविध विषयांवरील बातम्यांनी आपली स्वतंत्र अशी ओळख निर्माण केलेली आहे. त्यांच्या राजकीय बातम्या या राज्यभरात गाजलेल्या आहेत. तसंच समाजकारणावरही ते सातत्याने लेखन करीत आहेत. थिंक बँक the politics या यूट्यूब चॅनल्सवरती सुद्धा आणि ABP माझा, साम TV, Zee 24 तास ह्या मराठी आणि हिंदी आणि इंग्रजी वृत्तवाहिन्यांवर त्या विश्लेषणात सतत सहभागी होत असतात. तुम्हाला माहितीच असेल, हे तुम्ही पाहिलंही असेल. देशातील सुमारे 20 राज्यांचा त्यांनी वार्तांकनासाठी प्रवास केलेला आहे. तसंच लालकृष्ण अडवाणी उपपंतप्रधान असताना अमेरिका आणि इंग्लंडच्या वृत्तसंकलनासाठी त्यांनी प्रवास केला होता. त्याचबरोबर त्या नागपूर विद्यापीठाच्या वृत्तविद्या पदव्युत्तर परीक्षा अभ्यासक्रमात सर्वप्रथम आलेले आहेत. आदिवासी भागातील महिलांचा त्यांनी विशेष अभ्यास केला आहे. गिव्हिंग व्हॉइस टू अनहर्ड या शीर्षकाचे या आदिवासींच्या विषयावरचं त्यांचं एक पुस्तकही प्रसिद्ध झालेलं आहे. मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचं वर्णन करणाऱ्या 26/11 या अंकुर चावला लिखित पुस्तकाचं त्यांनी भाषांतरही केलेलं आहे. यापूर्वी तरुण भारत, नागपूर आणि सकाळ या वृत्तपत्रातही त्यांनी काम केलेलं आहे. महिला या विषयात त्यांना विशेष रुची आहे. सध्या त्या मुंबईत असतात, परंतु अशा बहुआयामी आपल्या व्यक्तिमत्वाला पत्रकारिता पुरस्कार देताना आम्हाला अत्यंत आनंद होतो आहे. पत्रकारितेतील सर्वोच्च acharya atre उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्काराने त्यांना गौरवताना आज नगर वाचन मंदिराला अत्यंत आनंद होत आहे. यापुढील सूत्रे मी संगीताताईंकडे देत आहे. धन्यवाद.
पुणे नगर वाचन मंदिराचे सर्व पदाधिकारी, मंचावरचे सगळे मान्यवर, माझ्या बरोबर ज्यांना पुरस्कार मिळतोय ते अतिशय दोन गुणी रंगमंच आणि नाट्यकर्मी, सभागृहात खूप प्रेमाने आलेले बरेच परिचित चेहरे आहेत. माझी मैत्रीण खूप मोठी साहित्यिका सुजाता आहे, लीना पाटणकर आहेत, अंजली ताई आहे. या सगळ्यांना मी वंदन करून सुरुवात करते. जी. ए. कुलकर्णींचं एक पुस्तक आहे, त्या पुस्तकाचं नाव आहे अर्भाट आणि चिल्लर. एवढ्यासाठी आठवत आहे आज जी. ए. कुलकर्णी. acharyaatre नावाच्या एका अत्यंत अर्भाट पत्रकाराच्या नावाचा पुरस्कार माझ्यासारख्या एका चिल्लर काम करणाऱ्या पत्रकाराला मिळतोय. पुढारीच्या आवृत्तीचे संपादक सुनील माळी इथे आहेत, माझे ज्येष्ठ सहकारी माधव गोखले इथे आहेत. पत्रकारिता कशा प्रकारची असते आणि पत्रकारिता किती डिमांडिंग असते हे माहीत असलेले बरेच लोक इथे आहेत आणि त्यामुळेच अत्रेंचं वेगवेगळ्या क्षेत्रातलं जे अर्भाटपण होतं ते विशेषत्वाने इथे जाणवत आहे. मंगलाताई खरं तर इतकं सुंदर बोलले आहेत की त्यानंतर काही बोलणं खरं तर उचित नाही, पण अत्रेंसारखा इतका भव्य माणूस, प्रचंड हाच शब्द उत्तम आहे जो वापरला गेलेला आहे मोठ्या साहित्यिकांनी, तो या महाराष्ट्रात झाला हे आपलं खरोखर भाग्य आहे. मी छत्रपती शिवाजी महाराजांपासून ज्या ज्या मराठी माणसांनी किंवा इथे जन्मलेल्या लोकांनी महाराष्ट्राला महाराष्ट्र पण दिलं, त्याच्यात जसं लोकमान्य टिळक आहेत, त्याच्यात जसे बाबासाहेब आंबेडकर आहेत, तसेच acharyaatre देखील आहेत. काही हजार वर्षात अत्र्यांसारखा माणूस झाला नाही, पत्रकार, लेखक, नाटककार झाला नाही वगैरे आपण तर म्हणूच, पण अत्र्यांचं अर्भाटपण केव्हापासून जाणवायला लागलं तर माझी मैत्रीण वर्गात जी होती ती मंजुषा इथे आहे. आम्हाला एक अत्र्यांचा धडा होता. त्या धड्यात असं होतं की एक सहलीला गेलेला वर्ग असतो, एक शिक्षक असतात, काही शिक्षक इथे आहेत ते त्या वर्गवारीतले नाहीत, त्यांची माफी मागते. ते शिक्षक बुडताना त्यांना एक विद्यार्थी वाचवतो, शिक्षकांना तो काठावर आणतो. शिक्षक खूप सद्गदित झाले असतात आणि म्हणतात की अरे तुझे उपकार मी कसे फेडू, मी तुझ्यासाठी काय करू? तर तो मुलगा म्हणतो कृपा करून मी तुम्हाला वाचवलं हे माझ्या वर्गातल्या कोणत्याही मित्राला सांगू नका.
आता छोट्या छोट्या गोष्टींपासून असा जो अर्भाट माणूस गवसतो, अगदी लहानपणी मला स्वतःलाही वाटायचं की मी कसा झालो असे इतके भाग, कऱ्हेचे पाणीचे इतके भाग. त्यानंतर पुणे वाचन मंदिरात मी काय वाचलं यावर इतकं लेखन. आणि मग जशी थोडी थोडी प्रगल्भता आणि ते विषय कळायला लागतात, त्यातून अत्रे कसे घडत गेले असतील हे खरोखर लक्षात येतं. मला अर्थात पत्रकारितेचा पुरस्कार मिळाला असल्यामुळे थोडंसं अत्रे पत्रकार कसे होते याबद्दल बोलणं हे मी त्यांना आदरांजली व्यक्त करणारं ठरेल. अत्रेंचं आजकाल काय सगळ्यात पहिल्यांदा गुगल करायचं असतं. आपण फार म्हातारे नाही दाखवायला, मी पण गुगल करते. त्या गुगलमधलं अत्र्यांचं सगळ्यात पहिलं वर्तमानपत्र पण संपादक पण केव्हा लक्षात येतं, 25 एक वर्षाचे असताना जेव्हा ते BT करायला गेले होते, त्यानंतर त्यांनी अध्ययन अध्यापन या विषयाचं एक नियतकालिक सुरू केलं. नंतर अत्रे पत्रकारितेचा वापर त्यांना जे काय विचार मांडायचे आहेत त्याच्यासाठी अत्यंत उत्तम रीतीने करत गेले, त्याची ही सुरुवात होती. इथे बरेच साहित्यिक आहेत, बरेच वाचक आहेत. एवढी वर्षानुवर्ष साहित्य सेवा करणारी नगर वाचन मंदिर या संस्थेत अर्थातच नवयुग या पूर्ण वाचनमालेबद्दल माहिती असलेले अनेक लोक आहेत. केवढं भव्यता ही की काहीतरी चांगलं मी माझ्या साप्ताहिकाच्या माध्यमातून लोकांना कळवीन. अत्रेंच्या नंतरची पत्रकारिता ही जसं झेंडूची फुलं मध्ये राजकीय कविता जास्तीत जास्त यायला लागली, तसं अत्र्यांची पत्रकारिताही अध्ययन अध्यापनाकडनं नंतर अर्थातच राजकीय प्रवाहांकडे जाऊ लागली. पुणे फार गुणग्राहक शहर आहे, पण या पुण्यामध्ये अत्रेंचा लोकसभेत पराभव झाला होता. अत्रेंनी जी निवडणूक लढली होती त्यावेळेला नागबोरे आणि मोरे असे दोन त्यांच्यासमोर प्रतिस्पर्धी होते. आणि अत्रे म्हणायचे असं की हे गोरे मोरे होते. प्रत्यक्षात अत्र्यांना पुण्यानी नाही निवडून दिलं, माझ्या मुंबईच्या शहरांनी अत्र्यांना विधानसभेत निवडून दिलं. नंतर नंतर अत्रे ज्या पद्धतीने सर्व गतिविधींकडे पाहत गेले आणि ते म्हणायला लागले की माझा काँग्रेसशी असलेला संबंध का संपलाय, तर फाळणी अपरिहार्य आहे याचं दुःखच इथल्या कोणाला वाटत नाही.
आणि ती विचारधारा मला पटत नाही आहे म्हणून अत्रे एका वेगळ्या पद्धतीचं वर्तमानपत्र काढायला निघाले. वर्तमानपत्र काढणं किती कठीण असतं हे आजच आम्हाला माहिती आहे, तर त्या काळातली परिस्थिती काय असेल आपण कल्पनाही करू शकत नाही. मग संयुक्त महाराष्ट्राचा विषय जेव्हा अत्र्यांनी हातात घेतला तेव्हा अक्षरशः झोळी पसरवून त्यांनी त्यासाठी निधी जमा करायचा प्रयत्न केला. तो त्याही काळात फार काही जमला नाही, पण ते अत्रे होते. कुठेही त्यांनी ध्यास सोडला नाही आणि मराठासारखं वर्तमानपत्र सुरू केलं. आजही आम्ही मुंबईत मुंबई मराठी लोकांची का कोणाची वगैरे याच्यावर प्रचंड लिहित असतो. त्या काळात नेहरू की महाराष्ट्र असे वाद सुरू असताना अत्रे ज्या पद्धतीने उभे झाले, मला वाटत नाही मी ते उदाहरण पुन्हा द्यायला हवं. वाक्यात च का नको याचं अत्र्यांनी दिलेलं उदाहरण अत्यंत गाजलेलं आहे. आणि एका वर्तमानपत्रांनी एका विशिष्ट विचारासाठी किंवा एका चळवळीसाठी वर्तमानपत्र काढणं हा अर्भाटपणाचा कळस होता. त्या अत्रेंच्या त्या सगळ्या जिगरला खरोखर शतशः वंदन सर्व पत्रकारांनी करायची गरज आहे. उर्दू वगैरे बोललं की जरा भाषण दिल्यासारखं वाटतं, कविता वगैरे असेल की. ज्या पद्धतीनं सांगितलं गेलंय की जमाना तुमच्या विरोधात असेल तर अखबार काढा, त्या पद्धतीने अत्रेंनी मराठा काढलं आणि ह्या केवळ एका वर्तमानपत्रामुळे संयुक्त महाराष्ट्राची चळवळ पूर्ण महाराष्ट्रभर रुजली आणि मुंबई महाराष्ट्राचा भाग झाला. अत्रे फक्त त्याच विषयांचा द्वेष करत बसायचे नाही, त्यामुळे ज्या नेहरूंच्या मोठेपणाला पहिल्यांदा नाकारणारा कोणीतरी एक पत्रकार होता, त्यांनी ते संरक्षण मंत्री झाल्यावर ज्या पद्धतीने भाषण केलं किंवा नेहरू गेल्यानंतर ज्या पद्धतीनं 7 दिवस अग्रलेख लिहिले, हे अत्रेंच्या वेगळेपणाचं उदाहरण आहे. मला आजही पत्रकार म्हणून कायम असं वाटतं, अत्रेंनी मुंबई गाजवली, वरळीला त्यांच्या अंत्ययात्रेला किती लोकांचा जमाव आला होता वगैरे याची उदाहरणं अजूनही ऐतिहासिक मानली जातात. मरीन ड्राईव्ह सारख्या अत्यंत श्रीमंती भागात एक सासवडचा कोणीतरी मराठी माणूस स्वतःची अत्यंत महत्वाची विदेशी गाडी चालवत नेतोय आणि तो पत्रकार आहे, याचं मला खरोखर खूप अप्रूप वाटतं आणि मान नतमस्तक होते. संस्थेचे मी मनापासून आभार मानते. खूप दिवसांनी पुण्यामध्ये वरुणराज भिडे पुरस्कारानंतर पुरस्कार मिळतोय. मध्यंतरीच्या काळात महिला पत्रकार म्हणून जे पुरस्कार मिळायचे त्यावेळेला मला मी कुकर लावून कसा माझं काम करते, मी माझ्या मुलाकडे कसं लक्ष देते वगैरे असं बरंच काय काय बोलावं लागायचं. तशी वेळ आज काही आलेली नाही.
त्यामुळे असा जो महामानव होता, खरोखर पत्रकार ते तो वावरला, त्याबद्दल खूप आदर व्यक्त करते. मला वाटत नाही अशा पद्धतीची पत्रकारिता पुढच्या काळात कोणी करू शकेल, पण आजही अशा पत्रकाराचं, संपादकाचं स्मरण केलं जातं आणि बाबूरावांसारखे वयोवृद्ध तरुणही या सगळ्या यात्रेत सहभागी होतात, हे अत्रेंचं मोठेपण आहे. नगर वाचन मंदिर आहे, त्यामुळे दोन उल्लेख केवळ करते. अत्रेंचं पत्रकारितेतलं मोठेपण, त्यांनी मराठी साहित्याला दिलेली दोन रत्न आहेत, एक विजय तेंडुलकर आणि एक शांता शेळके. मराठा जर नसतं तर मला असं वाटतं हे दोन हिरे सापडायला फार वेळ लागला असता. कोट घालणारा, टाय लावणारा, गाडीत बसणारा, श्यामची आईवर सिनेमा काढणारा एक अत्यंत वेगळा माणूस पत्रकारितेत रमला आणि त्यानं इथे एक वर्तमानपत्र सुरू केलं. हे खरोखरच महाराष्ट्राचं भाग्य आहे. आपण त्यात ऋणी राहूया आणि पुढची हजारो वर्ष अत्र्यांचं आपला समाज स्मरण करत राहील अशी अपेक्षा बाळगूया. धन्यवाद.